नमस्कार, मी डॉक्टर कल्पना बळीवंत, उपआरोग्य अधिकारी या पदावर मी फेब्रुवारी 2023 पासून कार्यरत आहे. त्याच्या अगोदर महानगरपालिकेमध्ये मी MD preventive medicine आणि DPH या पदव्युत्तर सार्वजनिक आरोग्य विभागातल्या दोन्हीही पदव्युत्तर डिग्री घेऊन महानगरपालिकेत 1998ला जॉईन झाले. 26 वर्षाच्या माझ्या कारकिर्दीमध्ये सार्वजनिक आरोग्यविषयक काम करताना मला खूप वेगवेगळे अनुभव आले. त्या सगळ्यातलं सर्वात विचित्र म्हणायचा अनुभव तर तो मला आता कालच आला की माझ्या उपआरोग्य अधिकारी ह्या आज्ञापत्रकाच्या अनुसार मी जे जॉईनिंग दिलं होतं तत्कालीन माझ्या वरिष्ठ जे होते आरोग्य अधिकारी यांना, तर त्या पत्रातल्या छोट्याशा एका टायपिंग मिस्टेकवरून एक खूप मोठा गदारोळ माजलेला असा मला काहीतरी दिसतोय की खूप काय काय माहितीचा अधिकार, एक आपले महानगरपालिकेचेच रिटायर्ड सेवक आहेत रमेश खामकर म्हणून.
मी रमेश विष्णू खामकर, मी pune महानगरपालिकेतनं 2013ला मिस्त्री या पदावरनं रिटायर झालेलो आहे. मी आता सध्या 2013पासून अद्यापपर्यंत ITI कार्यकर्ता म्हणजे माहिती अधिकारात काम पाहत आहे. माझा मोबाईल नंबर 9822969610 असा आहे.
तर त्यांनी खूप काय काय बरंच काय काय केलंय, बरंच सौनिक मॅडम सकट सगळ्यांना पत्र पाठवली आहेत की माझं पद रद्द व्हावं. तर आता हे खरं तर त्यांनी पर्सनल माझ्याबद्दल काही त्यांचं काही असेल तर मी समजू शकते, त्यांनी ते माझ्याबद्दलच करावं, पण मला वाईट ह्याचं वाटलंय की ह्याच्यात त्यांनी संपूर्ण प्रशासनाचा अपमान केलाय. कारण का ही ऑर्डर आली आहे 2023मध्ये, फेब्रुवारी 23मध्ये. ठीक आहे, एक 10-15 दिवसामध्ये, महिन्याभरात, 2 महिन्यात जर त्यांना त्यांच्या हे लक्षात आलं असतं, आता त्यांच्या लक्षात कसं आलं असतं, तर ते डिपार्टमेंटच्याच कोणीतरी त्यांच्या लक्षात आणून दिलं असतं की बाबा मॅडमच्या ह्या जॉईनिंगमध्ये काहीतरी टायपिंग मिस्टेक आहे, ते आमच्या डिपार्टमेंटच्याच कोणीतरी लक्षात आणून दिलं असतं. आणि 2 महिन्यात जर त्यांनी हा आक्षेप घेतला असता तर मी एक वेळ समजू शकले असते. त्यावेळेला मी माफी मागून परत एकदा जॉईनिंग दिलं असतं नीट टायपिंग करून. पण त्यानंतर मागचे 1.5 वर्ष जवळजवळ वेळोवेळी जेव्हा प्रतिनियुक्तीचे अधिकारी येत नाहीत, त्यांना यायला जॉईनिंगला वेळ असतो किंवा ते रजेवर असतात, त्यावेळेला तत्कालीन माननीय आयुक्तांनी माझ्या ऑर्डर्स काढलेल्या आहेत, अतिरिक्त आयुक्तांनी माझ्या ऑर्डर्स काढलेल्या आहेत की मी उपआरोग्य अधिकारी या पदावर कार्यरत असताना माझं काम सांभाळून आरोग्य अधिकारी ह्या पदाचा कार्यभार मी सांभाळायचा आहे. म्हणजे 4 स्टॅच्युटरी पोस्टपैकी एका अतिशय महत्त्वाच्या पदाचा कार्यभार सोपवण्याची माझ्यावर वेळोवेळी ऑर्डर्स मला माझ्या प्रशासनाने दिल्या होत्या. तर हा जो त्यांचा आरोप आहे की मला माझे अपॉइंटमेंट रद्द करण्यात यावी किंवा त्या एका स्पेलिंग मिस्टेकसाठी, रायटिंग मिस्टेकसाठी माझ्यावर कारवाई व्हावी किंवा काय त्यांची काय अपेक्षा आहे माहीत नाही मला. तर हे संपूर्ण pune महानगरपालिकेच्या प्रशासनावर ओढलेले ताशेरे आहेत. तर मला असं वाटतं की नागरिकांनी माहितीच्या अधिकाराचा वापर हा जनहित, ज्याने व्यापक जनहित साधलं जाईल यासाठी करावा. आम्ही सगळे सक्षम आहोत आणि सदैव नागरिकांच्या सेवेसाठी आणि सगळ्यासाठी आम्ही सदैव इथे उपलब्ध आहोत. 24/7 आमचे फोन चालू असतात. कधीही कुणाचं असं होत नाही की मला फोन केला आणि मी तो उचलला नाही. असं असताना अशा प्रकारच्या अमक्याचं सर्व्हिस बुक द्या, अमक्याची ऑर्डर द्या, तमक्याचं जॉईनिंग द्या, ह्या सगळ्या कार्यालयीन प्रशासनाच्या कामकाजामध्ये अडथळा आणून बहुमूल्य वेळ, एनर्जी पगारदार नोकरांची त्यावर वाया घालवून जर का तुम्हाला काही जनहित साधता येत नसेल व्यापक, तर मला वाटतं हा अपमान आहे, RTI ह्या कायद्याचाच अपमान आहे असं मला वाटतं. तर अधिकारी म्हणून मी माझं मनोगत माझे जे मित्र आहेत मिलिंद T10 TVचे, त्यांच्याकडे मी हे मनोगत म्हणून व्यक्त करते, एक जबाबदार पोस्टवरचा अधिकारी म्हणून, की आज सर्वच महानगरपालिकेतले किंवा शासकीय यंत्रणेतले जे अधिकारी आहेत त्यांच्यावर नागरिकांना सेवा देण्याचा जो ताण आहे तो ताण खूप आहे. अपुरा मनुष्यबळ आहे, अपुरे रिसोर्सेस आहेत, अपुरा वेळ आहे, नागरिकांच्या अपेक्षा आहेत. ह्या सगळ्यामध्ये नागरिकांच्या अपेक्षांना पुरं उतरायचंय, काम करायचंय, ह्या सगळ्यामध्ये जर का अशा प्रकारचे डिस्टर्बन्सेस येत राहिले तर आमची एनर्जी, आमचा वेळ हा नाहक वाया जातो ह्याच्यावर. तर माझी सगळ्यांना अपील राहील की RTI मध्ये आपण जेव्हा माहिती मागवतो तेव्हा त्याच्याने आपण काय व्यापक जनहित साधतो आहोत, ज्यासाठी हा कायदा मुळात तयार झाला, ते एकदा थोडंसं अंतर्मुख होऊन पाहावं आणि एक नाही 100 RTI टाकावे, आम्ही सक्षम आहोत उत्तर द्यायला, पण त्या RTIचा काहीतरी वापर व्हावा चांगला. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.